खरं म्हणजे या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण केवळ निर्णय घेतले नाही, तर निर्णय लाभार्थ्यांपर्यंत पोच करण्याचं आपण काम करतोय. कालच आपल्या जिल्ह्यातील नगरला माझ्या हस्ते एकशे एकोणनव्वद अहिल्यानगरला एकशे एकोणनव्वद तरुणांना तलाठ्यांचं नियुक्तीपत्र दिला. तर माझे आरोप झाले आपल्या तालुक्यातल्या माजी महसूल मंत्र्याकडून की या तलाठी भरतीमध्ये पैशाचा अपव्यय झाला. म्हणजे खरं म्हणजे त्यांनी त्यांना त्यांनी मनाची ठेवली पाहिजे की इतकं पारदर्शक पद्धतीने राज्यामध्ये तलाठी भरती पहिल्यांदा झाली आणि कालच्या नियुक्तीपत्रामुळे त्यांना अतिशय चांगली चपराक देण्याचं काम आपण केलेलं आहे. म्हणून मी काल सांगितलं नगरच्या अहिल्यानगरच्या पत्रकारांना की ह्या तलाठी भरतीमध्ये जर पुढे गैरव्यवहार झाला असेल, साईबाबाच्या समाधीवर आपण सगळे जमू. एक तर मी हात ठेवतो, गैरव्यवहार सिद्ध झाला तर राजकारण सोडून देईन, तुमची सोडण्याची तयारी का मला जरा विचारायची. म्हणजे बोगस आरोप करायचे, सत्ता गेल्याचं एवढं वैफल्य कसं काय हवं? कारण त्यांच्या काळामध्ये हे घडलं नाही. आज तुमच्या तालुक्यामध्ये संगमनेरच्या पंचवीसशे एकर शेतकऱ्यांच्या जमिनीचा खराबा होता. आम्हाला हिंगे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज त्या सगळ्या चोवीस शेतकऱ्यांचा खराबा नाव काढून तो तुमच्या नावावर करून दिलेला आहे, काय घडलं नाही यापूर्वी? आणि म्हणून या सगळ्या मध्ये आपलं स्वतःचं अपयश झाकण्याकरता पाहिजे ते आरोप करायचे, वाटेल ते बोलायचं. पण मला या निमित्त आनंद आहे की या सगळ्या आरोपाला आज आणि कालच्या त्या एकशे एकोणनव्वद तलाठी मुलांच्या मुलांना मुलींना त्या ठिकाणी आपण जे काही नियुक्तीपत्र दिलं त्याचा एक वेगळा समाधान आम्हाला आहे या निमित्तानं. आज वेगळ्या योजना आपण राबवताना आता तर नवीन योजना आपण आल्या आणलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा असतील, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता ही योजना आपण जाहीर केली. एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार अर्ज आले, अठ्ठ्याऐंशी हजार अर्ज आले. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सात लाख अर्ज आले कालपर्यंत. आता या सख्या बहिणी ज्या आहेत, लाडक्या लाडक्या बहिणी कोणाला ओळखतील? या सरकारमध्ये असणाऱ्या भावना ओळखतील की नाही? कोण ओळखणार तुम्ही? पण मला आश्चर्य वाटतं की सरकारवर टीका करायची आणि या योजनांनी स्वतःचे बोर्ड लावायची, तिथं यांनी योजना आणली. सगळ्या ठिकाणी फक्त बोर्ड लावायची स्पर्धा आहे. पण मला आनंद आहे की या लाडकी बहीण योजनेचं मला वाटतं या रक्षाबंधनला आपण पहिला हप्ता त्याचा त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहोत.
असं वाटायला नको फक्त घोषणा झाली म्हणून. त्याची आता स्क्रुटनी चालू आहे, अधिकारी तात्काळ काम करतायत. मुख्यमंत्री लाडकी बहीण बरोबर मुख्यमंत्री वयोश्री योजना त्याचे आज आपण रजिस्ट्रेशन केलं आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे. सत्तरीच्या पुढे गेलेल्या लोकांना तेवीस प्रकारच्या तीर्थक्षेत्रामध्ये जायची व्यवस्था केली आपण. शंभर टक्के शासकीय अनुदानावर आहे, कुठे पैसे तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. आज पन्नास टक्के महिलांचा जी एस टी प्रवास मोफत केला आहे आपण. पण त्याचबरोबरीनं दोन महत्वाचे निर्णय आपण आणखीन केले की शेतकऱ्यांचं वीज बिल शंभर टक्के आपण माफ केलं. यापूर्वी जे थकवलं होतं ते माफ केलेलं आहे आणि पुढचं बिल माफ होणार आहे, पुढचं बिल येणारच नाही, माफ करण्याचा प्रश्न नाही. फक्त आता लोकांची मागणी आहे की विद्युत पुरवठा बारा तास व्हावा, सोळा तास व्हावा, त्यासाठी एक मोठी योजना आपण हातामध्ये घेतलेली आहे. म्हणजे सौर ऊर्जावर सौर सौर चालणारे जे पंप आहेत, सौ सौर ऊर्जेवर चालणारे जे फीडर आहेत, हे सगळं दिल्यानंतर मला वाटतं त्याची एवढी मोठी उपलब्धी होणार आहे. आपला प्रयत्न आहे की या सगळ्या सौर ऊर्जा पंप जे आहेत ते तातडीनं किमान आपल्या भागात तरी उपलब्ध करावेत, म्हणजे लोकांना एम एस सी बीवर अवलंबून राहायची गरज नाही.